अमरावती येथे चौदा ऑगस्टचे सायंकाळी गुन्हे शाखेच्या एटीबी पथकाने आरोपी मोहम्मद शाहरुख मोहम्मद रफिक, वय वर्षे बत्तीस, राहणार पठाण चौक, अमरावती याची चौकशी केली असता तो आपल्या ताब्यातील कॉलेज बॅगमध्ये गांजा नावाच्या अंमली पदार्थाने भरलेल्या एकशे चौतीस छोटे प्लास्टिकचे पाऊच आणि चार कागदी गुंडाळे असा एकूण एक किलो बहात्तर ग्रॅम गांजा माल, गांजा विक्रीचे नगदी रुपये तीनशे, सॅमसंग कंपनीचा मोबाईल व एक कॉलेज बॅग असा अकरा हजार तीनशे रुपयाचा माल विक्रीकरिता बाळगून आढळून आला. त्याला मुद्देमालासह ताब्यात घेऊन विचारपूस केली असता हा गांजा त्याचा मालक शेख नौशाद शेख रसूल, वय अंदाजे अडोतीस वर्ष, राहणार गुलिस्तानगर याचा असल्याचे त्याने सांगितले. त्यामुळे दोन्ही आरोपींविरुद्ध पोलीस स्टेशन नागपुरी गेट येथे एन डी पी एस कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून अटक आरोपी मोहम्मद शाहरुख यास पुढील तपासाकरिता नागपुरी गेट पोलीस यांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. ही कार्यवाही पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, पोलीस उपायुक्त सागर पाटील यांचे आदेशाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा आसाराम चोरमले व राहुल आठवले यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश इंगळे, पोलीस हवालदार अजय गाडेकर, अजय मिश्रा, सुधीर गुडदे, जगन्नाथ लुटे, अमर बघेल, सय्यद इम्रान यांनी केली आहे. शोएब खान, Vidarbha news, Amravati.